नवापूर पोलिसांनी तत्सम लाकडाने भरलेल्या आयशर वाहनावर कारवाई सुमारे चार लक्ष पंधरा हजारांचा मुद्देमाल केला जप्त नवापूर तालुक्यातील जामतलाव गावाच्या मुख्य रस्त्यावर दुपारी एक वाजेच्या सुमारास पोलिसांनी तत्सम लाकूड भरलेले आयशर वाहन क्रमांक एम एच शून्य पाच के अठ्याण्णवशे सोळा ताब्यात घेतले आयशर वाहनातील संशयित दिलीप डोकल्या कुवर राहणार खैरखुंडा तालुका साक्री जिल्हा धुळे या सायशर वाहन व लाकडा तसेच वाहनाच्या कागदपत्रांबद्दल विचारपूस केली असता उडवा व समाधानकारक उत्तरे दिली नाही एकूण चार लाखाचा आयशर वाहन पाच टन तत्सम लाकूड अंदाजे किंमत पंधरा हजार असे मिळून एकूण चार लक्ष पंधरा हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे या प्रकरणी नवापूर पोलीस ठाण्यात कर्तव्यावर असलेले पोलीस हेड कॉन्स्टेबल अतुल पान पाटील यांनी फिर्यादी दिली पोलिसात गुन्हा रजिस्टर नंबर चारशे सेहेचाळीस दोन हजार पंचवीस महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकशे चोवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे पुढील तपास पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल अनेश गावित हे करीत आहेत thank <laughs> you